नमस्कार. नाना तऱ्हेचं षडयंत्र करून रागिणी आतापर्यंत पोलिसी कारवायांपासून वाचलेली असते. त्यास कारण म्हणजे प्रत्येक वेळेला रागिणी आकाशला ढाल बनवत भूमीवर वार करण्याचा प्रयत्न करत असते. पण आकाश एवढा समजूतदार असून सुद्धा आपल्या आत्यालाच ओळखू शकला नाहीये की नक्की आत्या कशी आहे आणि तिलाच तो आपली आई मानतोय. आता भूमीचं दुःख पारितोषला पाहवत नसतं आणि भूमीने स्पष्टपणे पारितोषला सगळं काही सांगितलेलं असतं की खरी रागिणी पटवर्धन कशी आहे. मी 10-10 वेळा आकाश समोर रागिणी पटवर्धनचं सत्य उघड केलं आहे, पण तरीही रागिणी पटवर्धन काही ना काही डाव खेळते आणि आकाशवर आपल्या प्रेमाची जादू अशा प्रकारे पसरवते की आकाश पुन्हा एकदा फक्त आणि फक्त रागिणी पटवर्धनचाच विचार करतो आई म्हणून आणि तिच्या विरोधात तो एकही शब्द ऐकायला तयार नसतो. त्यावर मात्र पारितोषला आता रागिणी पटवर्धन कशी आहे हे कळाल्यानंतर त्याने स्पष्टपणे म्हटलेलं असतं, भूमी आकाश महाजन, तुम्ही काहीच काळजी करू नका. यापुढे पारितोष अवस्थी तुम्हाला लागेल ती मदत करायला तयार आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आकाश हा माझा लहानपणीचा मित्र आहे. आम्ही लहानपणी एकमेकांना असं म्हटलं होतं, उद्या कधी आपण भेटू, समजा आपण हरवलो तर, तरीही एकमेकांसाठी एनी टाइम जीव द्यायला तयार असू. पण आज अक्षरशः तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. या रागिणी पटवर्धनच्या विरोधात जाण्यासाठी मला माझा जीव द्यावा लागला तरीही चालेल, पण या रागिणी पटवर्धनचं सत्य मी सगळ्यांसमोर उघड करणारच आहे. आणि अशातच आपण पाहतोय आकाशला थेट बोलवलेलं असतं भूमीच्या समोरच फोन करून पारितोषने. पारितोषने स्पष्टपणे आकाशला असं म्हटलेलं असतं, आकाश, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, जरा या या ठिकाणी भेट. आकाशने फक्त हो म्हटलेलं असतं आणि अशातच पारितोषने फोन ठेवलेला असतो. तेवढंच आपण पाहतोय आता भूमीने पारितोषला असंही म्हटलेलं असतं, पारितोष सर, एक गोष्ट लक्षात घ्या, जर आकाशला असं कळलं की मी तुमच्या बरोबर आहे आणि मी तुम्हाला बरंच काही सांगितलं आहे तर तो तुमच्यावर काडी मात्र विश्वास ठेवणार नाही. त्यासाठी तुम्हाला असं एक चित्र तयार करावं लागणार आहे की त्या चित्रामध्ये मी तुमच्या बरोबर नाहीच आहे, पण तरीही तुम्हाला रागिणी पटवर्धन बद्दल बरंच काही माहिती आहे, पण ते हळूहळू हळूहळू तुम्ही आकाशच्या माइंडमध्ये फिक्स करा. त्यावर पारितोष सरच म्हणत असतात, भूमी महाजन, कशाला काळजी करताय तुम्ही? माझ्या मित्राला मी लहानपणापासून ओळखतोय, त्याचं माइंड कसं वॉश करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आपण पाहतोय आकाश आता त्या ठिकाणी आलेला असतो. लगेचच पारितोषचं लक्ष गेलेलं असतं. पारितोषने हात दाखवून त्याला आपल्या जवळ बोलवलेलं असतं. आकाश लगेचच पारितोषला पाहतो आणि जवळ जाऊन बसतो. पारितोष म्हणत असतो, आकाश काय घेणार? त्यावर पारितोषला आकाश म्हणत असतो, मी इथे काही खायला प्यायला नाही आलोय. तुला काहीतरी महत्वाचं बोलायचंय ना, चल टॉपिकवर ये. आणि अशातच पारितोष म्हणत असतो, आकाश मला काही पुरावे दाखवायचे तुला. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पुरावे? कसले पुरावे? त्यावर पारितोष म्हणत असतो, आकाश एवढं लक्षात ठेव, तुझा वेळ महत्वाचा हे मला माहिती आहे. तुझा वेळ मी फुकट दवडणार नाहीये. माझ्याकडे जे पुरावे आहेत ना, ते पुरावे तुझ्या आत्याच्या विरोधात आहेत, जिला तू आई मानतोस. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, म्हणजे तुला भूमीने काही सांगितलंय का? त्यावर पारितोष म्हणत असतो, भूमीचा काय संबंध? त्यावर आकाश म्हणत असतो, कारण आईबद्दल फक्त आणि फक्त भूमीच बोलत असते तिच्या विरोधात. त्यावर पारितोष म्हणत असतो, हे बघ आकाश, जर काय तुझ्यासमोर सत्य उघड होत असेल तर ते तुला ऐकणं गरजेचं वाटत नाहीये का? त्यावर आकाश म्हणत असतो, बोल. आणि अशातच आता काही असे व्हिडिओ पुरावे थेट आकाश समोर पारितोषने उघड केल्यावर आकाश मात्र त्या पुराव्यांकडे फक्त आणि फक्त पाहत राहतो. जणू त्याला एकच धक्का बसलेला असतो. तो मनातल्या मनात बोलत असतो, जे जे काही मला भूमी सांगत होती इतके दिवस, ज्याच्यावर मी काडी मात्र विश्वास ठेवला नाही, आज तेच सगळं पारितोष माझ्यासमोर उघड करतोय. म्हणजे मी आतापर्यंत भूमीला खोटं ठरवत आलो की काय? म्हणजे जिला मी आई म्हणतो, जी माझी आत्या आहे, ती खरंच एक विषारी नागिण आहे की काय? आता नाना तऱ्हेचे प्रश्न आकाशच्या मनात निर्माण होऊ लागलेले असतात. आणि अशातच पारितोष म्हणत असतो, आकाश कूल डाऊन, मला कळून चुकलंय की तुला आता या वेळेला काय वाटत असेल, पण आकाश सत्याला सामोरं जा. ही जी बाई आहे ना, खरंच तुझ्या जीवावर उठली आहे, पण तुला ती अजूनही नुकसान पोहोचवत नाहीये. का माहितीये का? कारण अजूनही प्रॉपर्टी फक्त आणि फक्त तुझ्या नावावर आहे. ज्या दिवशी प्रॉपर्टी तुझ्या नावावरून तिच्या नावावर झाली ना, तू तिच्यासाठी संपलास. हे वाक्य ऐकल्यावर आकाशच्या पायामध्ये त्राणच राहिलेला नसतो. आकाशला कळून चुकतं की पारितोषला नेमकं काय समजवायचं आहे. आकाशला आता फायनली पारितोष म्हणत असतो, मन घट्ट कर, कारण मला तुला आणखी एक सत्य सांगायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पारितोष आणखी एक सत्य? त्यावर लगेचच आकाशला पारितोष म्हणत असतो, हो, पण ते सत्य ऐकल्यानंतर तुला आनंद होईल. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, आनंद? बोल लवकर काय ते. पारितोष म्हणत असतो, तुझे आई वडील जिवंत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पारितोष मस्करी करू नकोस तू. त्यावर पारितोष म्हणत असतो, काय आकाश, मस्करी करण्यासारखी ही पद्धत आहे का? सिच्युएशन आहे का मस्करी करण्यासारखी? खरंच तुझे आई वडील जिवंत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, दाखव. आणि अशातच आता व्हिडिओच्या माध्यमातून थेट आकाशच्या आई वडिलांना पारितोषने थेट आकाशला दाखवलेलं असतं. आपल्याच आई वडिलांना पाहून आकाश चांगलाच खुश झालेला असतो. तो म्हणत असतो, पारितोष, हे सगळं काय आहे? त्यावर पारितोषने स्टार्ट टू एंड हे सगळं काय आणि कसं घडलं ते सगळं आकाशला सांगितलेलं असतं आणि ऐकून आकाश मात्र पूर्णपणे हादरलेला असतो. कारण ज्या बाईला आतापर्यंत प्रेमाने आई अशी हाक मारली, त्याच बाईने अक्षरशः माझ्या संसाराची वाट लावण्याची सुपारीच घेतल्यासारखं चित्र आकाशला दिसत असतं. आणि अशातच पाहतोय आकाश म्हणत असतो, पारितोष, हा पुरावा मला हवाय. त्यावर पारितोष म्हणत असतो, आकाश, हा पुरावा हवाय म्हणजे काय? हा पुरावा मी हे तुलाच देणार आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, पारितोष, खरंच इतके दिवस झालं भूमी मला हेच सगळं सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिच्यावर काडी मात्र विश्वास ठेवला नाही. आता मला कळून चुकतंय की भूमी जीवाच्या आकांताने जे काही सांगत होती ते सगळं खरं होतं आणि ही जी बाई आहे रागिणी पटवर्धन प्रत्येक वेळी माझ्या भूमीला खोटं पडत होती. आणि लगेचच आकाशने भूमीला कॉल केलेला असतो. भूमी बाजूच्याच टेबलवर बसलेली असते आणि सगळं काही तिथून ऐकत असते, पाहत असते. भूमीने कॉल रिसिव्ह केलेला असतो. आकाश म्हणत असतो, भूमी, माफ कर मला. अचानकपणे आकाशने असं म्हटल्यावर भूमी म्हणत असते, काय रे आकाश, काय झालं? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी, आतापर्यंत जे सत्य तू मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस त्या सत्यापासून मी स्वतःला लांब नेत होतो, पण मला आज पारितोषने सगळं काही सांगितलंय आणि मला कळून चुकलंय की मी किती चुकीचा होतो. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आकाश, तुला काय वाटतं, जे सत्य तुला पारितोषने सांगितलंय ते पारितोषच्या माध्यमातून मीच तुला सांगितलंय. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय? त्यावर भूमी म्हणत असते, मागे वळून बघ. आणि लगेचच आकाश मागे वळतो तर मागच्याच टेबलवर भूमी बसलेली असते आणि ती आकाशकडे पाहत असते. लगेचच आकाश उठतो आणि थेट धावत जाऊन भूमीला मिठी मारतो आणि म्हणत असतो, माफ कर मला, खरंच मी तुला ओळखू शकलो नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि मी त्या विषारी नागिनवर विश्वास ठेवला जिने आतापर्यंत फक्त आणि फक्त तुला डसण्याचं काम केलंय. त्यावर मात्र आकाशला भूमी म्हणत असते, हो आकाश, पण एक गोष्ट लक्षात ठेव.
या विषारी नागिण्याच्या विषापासून वाचायचं असेल ना, तर आपल्याला आता खूप चालाकीने सगळा गेम खेळावा लागेल. आणि आकाश म्हणत असतो, तू सांगशील तसं करायला तयार आहे. आणि थेट पारितोष, आकाश आणि भूमीने जबरदस्त असा एक मास्टर प्लॅन तयार केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार आता रागिणी पटवर्धन 100% या प्लॅनमध्ये अगदी कुत्र्यासारखी अडकणार असते. आता या प्लॅनमध्ये रागिणी पटवर्धन अडकल्यानंतर तिला खेचत फरफटत आकाश नक्कीच घराबाहेर टाकण्याऐवजी थेट तुरुंगातच टाकेल, कारण रागिणी पटवर्धनने आतापर्यंत जे काही केलं आहे त्यास माफी नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये लवकरात लवकर हे सगळं असं होईल वाटतंय का? बाकी भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.